वैजापूर गंगापूर महामार्गावरील चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात राहणाऱ्या हरिभक्तपरायण संगीताताई पवार यांची अज्ञात व्यक्तींनी डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री 11 ते 12 वाजण्याच्या सुमारास घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय.
संगीताताई पवार या मागील 2 महिन्यांपासून चिंचडगाव येथील सद्गुरू नारायणगिरी कन्या आश्रमात वास्तव्यास होत्या. त्या अविवाहित असून त्यांनी संन्यास स्वीकारला होता. परिसरात त्या कीर्तनकार म्हणून देखील ओळखल्या जात होत्या आणि नियमितपणे कीर्तनाचे कार्यक्रम करत होत्या. दररोज रात्री त्या आश्रमातील आपल्या खोलीतच झोपत असत, परंतु बुधवारी रात्री त्या खोलीबाहेर झोपल्या होत्या अशी माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी मध्यरात्री 11 ते 12 वाजण्याच्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी आश्रमाचे गेट आणि कुलूप तोडून आत प्रवेश केला. चोरीच्या उद्देशाने आलेल्या या व्यक्तींनी संगीताताई पवार यांच्या डोक्यात मोठा दगड टाकून त्यांची हत्या केली. यावेळी आश्रमाजवळील मोहटा देवी मंदिराची दानपेटी देखील चोरीला गेल्याचं नंतर उघडकीस आलंय. गुरुवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास मोहटा देवी मंदिराचे पुजारी शिवाजी चौधरी आश्रम परिसरात आले असता त्यांना आश्रमाचे गेट आणि कुलूप तोडलेले दिसले. आत प्रवेश केल्यानंतर त्यांना संगीताताई रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दिसल्या. त्यांनी तातडीने गावकऱ्यांना आणि वैजापूर आणि वीरगाव पोलिसांना याची माहिती दिली. माहिती मिळताच पोलिसांनी श्वान पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी तात्काळ पंचनामा केला. संगीताताई यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी वैजापूर उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला होता. वीरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या घटनेने परिसरातील धार्मिक स्थळांवर सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आश्रम आणि मंदिरांसारख्या ठिकाणी रात्रीच्या वेळी पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसल्याने अशा घटना घडत असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास तीव्र करून लवकरात लवकर गुन्हेगारांना पकडावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.